या बौद्धगया मुक्ती संग्रामाच्या आंदोलनामध्ये कोणतीही राजकीय भेदाभेद नाहीये. अजिबातच नाहीये. मी पुन्हा त्रिवार सांगतो की बौद्धगया महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात असावं याबाबत कोणताही राजकीय नेता आपला पॉलिटिकल अजेंडा चालवत नाही. महाराष्ट्र वगळता. की या देशाने पार्लमेंटरी डेमोक्रेसी स्वीकारलेली आहे, संसदीय लोकशाही स्वीकारलेली आहे. आणि म्हणूनच की ज्या वेळेला मागचं अधिवेशन संसदेचं सुरू होतं त्यावेळेला अनेकांनी प्रयत्न केले, सगळ्यांनीच प्रयत्न केले आणि कुणी प्रयत्न करायची गरज नाही, सर्वच खासदार हे अतिशय जागृत आहेत. पण मी स्वतः वर्षाताई गायकवाडांना भेटलो होतो, बळवंत वानखेडे सरांना भेटलो होतो, मी स्वतः रामदास आठवले साहेबांना भेटलो होतो, मी स्वतः चंद्रकांत हंडोरे साहेबांना भेटलो होतो, मी स्वतः थोल थिरुवलम यांना भेटलो होतो. त्याचे सगळे फोटोग्राफ सगळे उपलब्ध आहे. आणि यांना एकच आम्ही विनंती केली होती की हा मुद्दा संसदेच्या पटलावर आला आणि संसदेच्या पटलावर मागच्या अधिवेशनामध्ये, बजेट सेशनमध्ये जवळपास 12 सदस्यांनी तो लोकसभा आणि राज्यसभेमध्ये चर्चेला आणलेला आहे, पण त्यावर सरकारने उत्तर दिलेलं आहे.
हा ना, बिलकुल. चर्चा झाली नाही त्याच्यावर.
सरकारने उत्तर दिलेलं नाही.
तेच तेच.
का देत नाही सरकार उत्तर? कारण सरकारला आता तिथे प्रश्न पडलेला आहे. ज्या वेळेला केंद्र सरकार त्यामध्ये इंटरव्हेन करल त्यावेळेला केंद्र सरकारला एक स्पष्ट भूमिका जगामध्ये द्यावी लागेल.
द्यावे लागेल.
जे 12 खासदार, बरोबर का नाही, संसदेत आवाज उचलताय, ते आवाज उचलून गप्प बसणार आहेत का? नाही, नाही. त्यांची मागच्या आठवड्यामध्ये पुन्हा बैठक झाली. ऑक्टोबरमध्ये जे अधिवेशन येणार आहे, हिवाळी अधिवेशन जे येणार आहे, त्याच्यामध्ये काय स्ट्रॅटेजी करायची, त्यांच्या पक्षांचे कसे पाठिंबे घ्यायचे. म्हणजे आता काँग्रेसकडनं 3 खासदार बोलले तर आज ते त्यांचा पक्ष पाठिंबा घ्यायचा प्रयत्न चालवलेला आहे. ठीक आहे. काही लोक हे थोर थिरुवलम त्यांचे दोन्ही खासदार घेऊन गेलेले आहेत. आणि मला आता जे दिसतंय पावसाळी अधिवेशनामध्ये, सॉरी हिवाळी अधिवेशनामध्ये, महाबोधी विहाराची व्यवस्थापन हे बौद्धांच्या ताब्यात असावं असं बोलणारे किमान 45 पेक्षा जास्त खासदार असणारे, कमीत कमी 45. 9 जजेसचं सुप्रीम कोर्टाच्या बेंचने डिसाईड केलेला तो ऍक्ट आहे आणि त्या ऍक्टला धरूनच कोणत्याही प्रकारची खुदाई जर करायची असेल कुणाला हेरिटेज प्लेसेसची तर ते बाजूला फेकून दिलं जातं.
बरोबर.
कारण का तो ऍक्ट असं सांगतो की या देशामध्ये जर आपण खोदत खोदत गेलो तर ते अनादी काळापर्यंत जाईल. आता त्यांचा अनादी काळ म्हणजे बुद्धापर्यंत जाईल, ते शब्द ट्विस्टेड करतात आणि मग त्याच्यामुळे ही खुदाई होऊ नये, कारण त्यांना बाबरी मस्जिद तर मिळालेली आहे.
बुद्धापर्यंतच. त्यांच्या कल्चर बिलकुल.
ठीक आहे, त्यांना जे पाहिजे ते त्यांना मिळालेले आहे. आणि त्याच ऍक्टमध्ये बघा, वर्शिपिंग ऍक्ट सांगतो मी, त्याच ऍक्टमध्ये त्यांना आणखीन 3 जी धार्मिक स्थळं हवी आहेत ती त्यातनं त्यांनी वगळलेली आहे.
बरं.
की हा कायदा काशी असेल, मथुरा असेल यांना लागू राहणार नाही.
लागू राहणार नाही.
याचं कारण ते सांगतात काय? आणि महाराष्ट्रामध्ये एक नेता सगळ्यांना बोलवतो, त्याच्याबरोबर दोन चार खासदार येतात, ठीक आहे, त्याची राजकीय भूमिका वेगळी असेल, त्याला कोणीच विरोध करू नये.
जी. बरोबर,
दुसरा नेता एखादी भूमिका घेतोय तर त्याच्या आंदोलनात सहभागी व्हावं.
बिलकुल.
आपण बुद्धाचं नाव घेणार आणि बुद्धाचा मैत्री भाव जर आपल्यामध्ये नसणार तर आपण बुद्धाचे अनुयायी म्हणून किंवा भगवान बुद्धाच्या विचारांना पुढे घेऊन जाणारे म्हणून किती आहोत हे आपल्याला बघावं लागेल.
जी बिलकुल.
त्यात एक अशी तरतूद होती की जर हिंदू कलेक्टर नसेल तर शेजारचा हिंदू कलेक्टर शोधायचा, त्याच्या शेजारचा हिंदू कलेक्टर शोधायचा आणि मगच ते बहुमत ग्राह्य धरायचे.
बरं अच्छा,
म्हणजे चार नाही, पाच हिंदू, चार बौद्ध असं ते साधारणपणे स्वरूप होतं.
पाच त्यांच्या बाजूला, जी, हो.
त्याच्यामध्ये मधल्या कालावधीमध्ये बदल झाला आणि जो कोणी एक्झिस्टिंग कलेक्टर असेल, मग तो बौद्ध असेल, मुस्लिम असेल, हिंदू असेल, व्हॉटेवर असेल, त्याचं मत ग्राह्य धरेल.
जी.
म्हणजे बीटी ऍक्ट मध्ये बदल जे आहे ते होत राहतील आणि आपल्याला आपल्याला जो हवा आहे तो बदल होईल.
थोडं flexible जी.
की जितकं मोठं आपण जन आंदोलनावर लक्ष देतोय तितकंच लक्ष हे आपण न्यायालयीन लढाईकडे दिलं पाहिजे.
जी बिलकुल.
आणि न्यायालयीन लढाईसाठी आपण सर्वांनी एकत्रित बसलं पाहिजे. आपल्याकडचे जे जे कोणी लॉ एक्सपर्ट आहेत, जे जे घटनेसंदर्भामध्ये तज्ज्ञ वकील आहेत, त्यांना या लढ्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. खरं तर ही त्यांची जबाबदारी, त्यांनी आलं पाहिजे की नेते किती प्रामाणिक आहेत हे आपण जाणतो, पण त्यापेक्षा आपण या विषयाबाबत किती प्रामाणिक आहोत, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे.
जी जी होय. बहुत अच्छे, बहुत अच्छे, बिलकुल. जी.
आणि मला असं वाटतो, जो जिथे आहे तिथून जर तो विहारासाठी मदत करत असेल, तो विहारासाठी पुढे येत असेल, तो विहारासाठी काहीतरी प्रयत्न करत असेल, तर आपण त्याचं मनामध्ये कोणताही किंतु परंतु मनात न ठेवता स्वागत केलं पाहिजे आणि किमान महाविहाराचा लढा हा राजकारणाच्या परिपेक्षा बाहेर नेला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
खूपच छान, होय. जी. जी. बहुत ही अच्छे. जी.
मी अवघ्या अतिशय कमी शब्दामध्ये बोलतो.
होय.
पहिलं तर मी लॉर्ड बुद्धाच्या माध्यमातून जे नॉन बुद्धिस्ट लोक आहेत त्यांना हे नेमकं कळलं पाहिजे, कारण आपण आपल्यामध्ये बौद्धगयेचा विषय सर्वांपर्यंत पोहोचलेला आहे.
होय. नक्की. जी.
मी अतिशय सोप्या शब्दात त्यांना एवढं सांगू इच्छितो की भगवान बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीनंतर महाबोधी विहाराची निर्मिती 250 वर्षानंतर, म्हणजे आजपासून 2250 वर्षापूर्वी ती निर्माण केली गेलेली आहे.
होय. बिलकुल. बरोबर.
2250 वर्षापूर्वी जर आपण इतिहास समग्र चाळला तर आपल्याला हिंदू देवी देवतांची मंदिरं कुठेही आढळत नाहीत.
बिलकुल.
अजिबात आढळत नाही.
होय.
आणि सम्राट अशोकांनी ते विहार बांधलेलं असल्यामुळे, महाबोधी विहार निर्माण केलेलं असल्यामुळे सम्राट अशोकांचा इतिहास आपण सर्वजण जाणतो. ते निर्विवाद बौद्ध धर्माचे प्रसारक, भगवान बुद्धाचे निष्णात अनुयायी होते.
जी. बिलकुल.
त्यामुळे ते अन्य धर्मांच्या धार्मिक स्थळाची निर्मिती करणारे नव्हते. त्यामुळे आपण ज्या महाबोधी विहाराच्या संदर्भामध्ये बोलतोय तर ते निर्विवाद 2500 2250 वर्षापासून बुद्ध विहार आहे आणि बुद्ध विहाराची व्यवस्थापन हे बौद्धांकडे असावं, एवढ्या साध्या सोप्या मागणीसाठी आंबेडकरी समुदाय, बौद्ध समाज यामध्ये लढाई करतो. ही आमची ऐतिहासिक मांडणी आहे. याला अनुसरून मी दुसरं अधिक इतिहासात न जाता मी एकच सांगेन की आंदोलनाच्या अनुषंगाने जन आंदोलन आता देशभर उभं राहत आहे. या आंदोलनाला 130 वर्षाची आता परंपरा आहे. आज ज्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून आपण ही राऊंड टेबल कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे, ते अनागारिक धम्मपाल यांनी बौद्ध विहारा, महाबोधी विहाराचा जीर्णोद्धार देखील केलेला आहे, त्याची पुनर्मांडणी केलेली आहे आणि त्या विहाराचं महत्व जगामध्ये बौद्धांच्या दृष्टिकोनातनं किती महत्वाचं आहे हे केंद्र सरकार त्यावेळच्या ब्रिटिश गव्हर्नमेंटला, त्यावेळच्या सर्व व्यवस्थांना त्यांनी सातत्यानं लक्षात आणून दिलेले आणि त्यासाठी त्यांनी एक मोठी लढाई लढलेली आहे आणि तोच लढ्याचा पार्ट आता आपण संपूर्ण देशभरातून घेऊन जातोय. तर जन आंदोलनाच्या स्वरूपामध्ये जर आपण पाहिलं तर आंबेडकरी जनता किंवा बौद्ध समुदाय हा या संदर्भामध्ये 12 फेब्रुवारीच नाही, यापुढे जिथे कुठे दिल्लीमध्ये मोठं आंदोलन होईल ते कोट्यावधीच्या संख्येनं यशस्वी करतील याबद्दल माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. मी एक आंदोलक म्हणून याचं एक साधं उदाहरण सांगतो. पुण्यामध्ये आम्ही इथं बसलेल्या सर्व लोकांनी एक साधी भूमिका घेतली की पुण्यामध्ये महाबोधी विहाराच्या समर्थनार्थ एक आंदोलन आपल्याला करायचे. कोणताही राजकीय बॅनर, कोणताही राजकीय पक्ष, कोणताही राजकीय नेता किंबहुना कोणतीही धार्मिक संघटना हे बाजूला ठेवून केवळ आपण बौद्ध अनुयायी आहोत आणि परमपूज्य बौद्ध भिक्खूगणांच्या नेतृत्वाखाली देशातील सर्वात आदर्शवत असा मोर्चा आम्ही काढू शकलो.
फक्त खूप छान.
ज्यामध्ये सर्व स्त्री असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील, हे पांढरी शुभ्र वस्त्र परिधान करून पंचशिलाचे ध्वज घेऊन आले होते आणि ते देशभर फोटो चाललेत, आपण सर्व पाहतो. ही पुण्याची परिस्थिती, त्यामुळे देशभरात हाच पॅटर्न असल्यामुळे जन आंदोलनाच्या स्वरूपामध्ये आपण कमी पडणार नाही हे मी इथे सांगतो. दुसरी महत्वाची गोष्ट मी सांगतो की ताईंनी मगाशी एक महत्वाचा मुद्दा काढला आता बोलता बोलता की सर्वोच्च काही ठिकाणी सातत्याने मशिदी वगैरे अशा खोदल्या जात आहेत, बरोबर ना?
बिलकुल.
आणि त्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्ट हे सातत्यानं वेगवेगळे आदेश देते. मला तिथेच यायचंय. म्हणजे आजपर्यंत मी आपल्या बऱ्याचशा चर्चा पाहतोय, बरेचसे आंदोलन पाहतोय, त्याला हा एक वेगळा विषय मी आपल्या समोर आणून ठेवतोय की न्यायालयीन लढ्यामध्ये दिल्लीमध्ये ज्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहेत त्या ठिकाणी मी स्वतः जाऊन पाहून आलेलो आहे.
जी बिलकुल.
सर्व पिटिशनरी काय काय युक्तिवाद करतायत ते सुद्धा मी पाहिलेलं आहे. आणि आपण फक्त बीटी ऍक्ट जो स्टेट गव्हर्नमेंटचा आहे त्याच्यापुरतं बोलतोय. आणि मला असं वाटतं ज्या वेळेला मी इंटेलेक्च्युअल्स जे आहेत, हे जे लॉ एक्सपर्टीज जे आहेत त्यांच्याशी ज्या वेळेला चर्चा करतो त्यावेळेला खरं आव्हान हा बीटी ऍक्ट नाही.
बरं, अच्छा.
बीटी ऍक्ट हे खरं आव्हान नाही, बीटी ऍक्ट हे तात्पुरतं आव्हान आहे. बीटी ऍक्ट मध्ये सुधारणा होईल. सुरुवातीला 9च्या 9 हे बौद्धेतर होते. बरोबर आहे. नंतर 4 आले अंडरस्टँडिंग मध्ये, नंतर आले, या सगळ्या गोष्टी आहेत.
राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद सेटलमेंट झालं.
म्हणजे याच्यामध्ये ताईंनी सांगितलं मगाशी की त्यांना ते महत्वाचं नाही वाटलं, परंतु त्यात एक अशी तरतूद होती की जर हिंदू कलेक्टर नसेल तर शेजारचा हिंदू कलेक्टर शोधायचा. त्याच्या शेजारचा हिंदू कलेक्टर शोधायचा आणि मगच ते बहुमत ग्राह्य धरायचे. म्हणजे चार नाही, पाच हिंदू, चार बौद्ध, असं ते साधारणपणे सुरू होतं.
पाच. पाच त्यांच्या बाजूला.
त्याच्यामध्ये मधल्या कालावधीमध्ये बदल झाला आणि जो कोणी एक्झिस्टिंग कलेक्टर असेल, मग तो बौद्ध असेल, मुस्लिम असेल, हिंदू असेल, व्हॉटेवर असेल, त्याचं मत ग्राह्य धरेल. म्हणजे बीटी ऍक्ट मध्ये बदल जे आहे ते होत राहतील आणि आपल्याला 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 जो हवा आहे तो बदल होईल.
म्हणजे थोडं flexible आला त्याच्यामध्ये.
परंतु प्रश्न असा येतो की या देशामध्ये एक वर्शिप ऍक्ट 1991 नावाचा एक ऍक्ट आहे की जो बाबरी मस्जिद आंदोलनानंतरनं फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला आला आणि पुढे केला. फुल बेंच, 9 जजेसचं सुप्रीम कोर्टाच्या बेंचने डिसाईड केलेला तो ऍक्ट आहे. आणि त्या ऍक्टला धरूनच कोणत्याही प्रकारची खुदाई जर करायची असेल कुणाला हेरिटेज प्लेसेसची, तर ते बाजूला फेकून दिलं जातं.
बरोबर
कारण का तो ऍक्ट असं सांगतो की या देशामध्ये जर आपण खोदत खोदत गेलो तर ते अनादी काळापर्यंत जाईल. अर्थात त्यांचा अनादी काळ म्हणजे बुद्धापर्यंत जाईल.
बुद्धापर्यंतच, हो.
ते शब्द ट्विस्टेड करतात.
हो, ते त्यांच्या culture वापरतात.
आणि मग त्याच्यामुळे ही खुदाई होऊ नये, कारण त्यांना बाबरी मस्जिद तर मिळालेली आहे. ठीक आहे, त्यांना जे पाहिजे ते त्यांना मिळालेले आहे. आणि त्याच ऍक्टमध्ये बघा, वर्शिपिंग ऍक्ट सांगतो मी, त्याच ऍक्टमध्ये त्यांना आणखीन तीन जी धार्मिक स्थळं हवी आहेत ती त्यातनं त्यांनी वगळलेली आहे की हा कायदा काशी असेल, मथुरा असेल, यांना लागू राहणार नाही.
लागू राहणार नाही.
याचं कारण ते सांगतात काय की ती पिटिशन्स जी आहेत ती स्वातंत्र्यपूर्व काळातली आहेत. त्यामुळे ती याच्यापासून त्यांनी बाहेर ठेवलेली आहे. आणि मग तो जर ऍक्ट आपण जर पाहिला तर मला असं वाटतं की ते आपल्या समोरचं मोठं संकट आहे असं मला वाटतं. पण या संदर्भामध्ये ज्या वेळेला आम्ही दिल्लीमध्ये काही लॉ एक्सपर्टींशी चर्चा केली, त्याच्यामध्ये काही पिटिशनरी लोक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला हा अधिक सोप्या पद्धतीनं आपल्याला हा लढा घेऊन जावा लागेल. म्हणजे मला असं म्हणायचंय की आंबेडकरी चळवळ या देशामध्ये रस्त्यावरच्या संघर्षाला, जन आंदोलनाला कमी पडेल का? तर ती अजिबात कमी पडणार नाही. परंतु निर्णय जन आंदोलनातून होणार आहे का?
हा महत्वाचा भाग आहे.
तर निर्णय हा न्यायालयातून होणार आहे. आणि न्यायालयामध्ये निष्णात कायदे पंडित जे लागतात ते अजूनपर्यंत आपण उभे केलेत का, हा आपण स्वतःला खरंच प्रश्न उपस्थित केला पाहिजे.
महत्वाचा प्रश्न. बिलकुल, वा.
त्या पद्धतीनं तिथे मांडणी होते का, याचा आपण खरंच प्रश्न उपस्थित केला पाहिजे. आणि कुणीच कुणाला काही चुकीचं ठरवण्याची गरज नाही.
नाही, पण हा एक हा एक मुद्दा सर, राहुल सर, थोडंसं.
सर्व मिनिट एकच सेकंद एकच सेकंद.
नाही, एक फक्त थोडंसं तुम्हीच बोला, कंटिन्यू करा फक्त. म्हणजे तुमच्यासोबत हा महत्वाचाच मुद्दा आहे. पण जसं मॅडमला मांडणी केली की नेतृत्वाच्या लढाईच्या संदर्भातला सुद्धा हा खूप मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे.
येतो ना तिथे येतो ना मी. मी तिथे येतोय.
हा, तेच म्हणतो मी, हा.
तर ती जी न्यायालयीन लढाई जी आहे ती जर आपल्याला जिंकायची असेल तर आपल्याला लॉ एक्सपर्टीज सर्व एक प्लॅटफॉर्मवर बसवावे लागतील. Lord Buddha इतका पाठपुरावा कोणच करत नाहीये. कोणीच करत नाही. आणि हे तुमच्यापासून लपलेलं नाही की आपण चर्चा करत नाहीत करतोय.
होय, करतोय. जी जी
लॉ एक्सपर्टीज चर्चा करत नाहीत आपले. चार पिटिशनरी वेगवेगळे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीत बोलतात, ते एकत्रित बसत नाही. त्यांनी एकत्रित बसलं पाहिजे.
ते महत्वाचं आहे.
समान मुद्दे घेतले पाहिजेत, नव्यानं मुद्दे ऍड केले पाहिजेत. काही म्हणजे आपण चर्चेला ओपन असलं पाहिजे, किमान न्यायालयीन लढाईच्या बाबतीत तरी ओपन असलं पाहिजे.
तेच तेच.
एक याचिका फेटाळली जाते, नवीन आहे, जुनी आहे, काय असेल ते माहित नाही, पण त्या एका याचिकेमुळे संभ्रम निर्माण केला जातो. मूळ याचिका अजून हेरिंगला आहे, त्याच्यावर तारखा सुरू आहेत, त्याच्यावर हेरिंग सुरू आहेत. याबाबतची स्पष्ट माहिती देणारी यंत्रणा आपल्याला निर्माण करावी लागेल, ही एक गोष्ट आहे. आणि मग जर हे इतकंच किचकट असेल किंवा इतकंच सोपं असेल तर यातनं मार्ग काय?
बिलकुल, खूप
तर या संदर्भामध्ये मी एक सांगतो तुम्हाला की या देशाने पार्लमेंटरी डेमोक्रेसी स्वीकारलेली आहे, संसदीय लोकशाही स्वीकारलेली आहे. आणि म्हणूनच की ज्या वेळेला मागचं अधिवेशन संसदेचं सुरू होतं, त्यावेळेला अनेकांनी प्रयत्न केले, सगळ्यांनीच प्रयत्न केले आणि कुणी प्रयत्न करायची गरज नाही, सर्वच खासदार हे अतिशय जागृत आहेत. पण मी स्वतः वर्षाताई गायकवाडांना भेटलो होतो, बळवंत वानखेडे सरांना भेटलो होतो, मी स्वतः रामदास आठवले साहेबांना भेटलो होतो, मी स्वतः चंद्रकांत हंडोरे साहेबांना भेटलो होतो, मी स्वतः थोल थिरुवलम यांना भेटलो होतो. त्याचे सगळे फोटोग्राफ सगळे उपलब्ध आहे. आणि यांना एकच आम्ही विनंती केली होती की हा मुद्दा संसदेच्या पटलावर आला आणि संसदेच्या पटलावर मागच्या अधिवेशनामध्ये, बजेट सेशनमध्ये जवळपास 12 सदस्यांनी तो लोकसभा आणि राज्यसभेमध्ये चर्चेला आणलेला आहे, पण त्यावर सरकारने उत्तर दिलेलं आहे.
हा ना, बिलकुल. चर्चा झाली नाही त्याच्यावर.
सरकारने उत्तर दिलेलं नाही.
तेच, तेच.
का देत नाही सरकार उत्तर? कारण सरकारला आता तिथे प्रश्न पडलेला आहे. ज्या वेळेला केंद्र सरकार त्यामध्ये इंटरव्हेन करल, त्यावेळेला केंद्र सरकारला एक स्पष्ट भूमिका जगामध्ये द्यावी लागेल.
द्यावी लागेल. खूप महत्वाचा.
एकीकडे हा देश बुद्धाचा आहे असं आम्ही सांगतो.
होय होय
काल मी उपराष्ट्रपतींचा शपथविधी पाहिला तर त्यांच्या मागे भगवान बुद्धांची प्रतिमा आहे अशोका हॉलमध्ये, ती सुद्धा 1700 वर्ष जुनी.
होय होय होय
त्यामुळे केंद्र सरकारला निश्चितच या संदर्भामध्ये बौद्ध गया संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या ताब्यात द्यावा लागेल आणि केंद्र सरकारच्या इंटरव्हेन शिवाय आपला हा लढा अलीकडच्या काळात लवकर सुटणार नाही. अलीकडच्या काळात. दुसरी महत्वाची गोष्ट मी सांगतो की मी देशभर या विषयावर फिरलो. आता शेवटचं आंदोलन जे राम ह्याला झालं, आपलं जंतर मंतरला झालं, त्या आंदोलनात पण मी होतो. तिथेही उपस्थित होतो आणि तिथेही मी पाहिलं बरं का, या बौद्धगया मुक्ती संग्रामाच्या आंदोलनामध्ये कोणतीही राजकीय भेदाभेद नाहीये. अजिबातच नाहीये. मी पुन्हा त्रिवार सांगतो की बौद्ध गया महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात असावं याबाबत कोणताही राजकीय नेता आपला पॉलिटिकल अजेंडा चालवत नाही. महाराष्ट्र वगळता. महाराष्ट्र वगळता.
त्यामुळे सर्वजणांच्या अस्मिता, सर्वजणांच्या आस्था आणि सर्वांचा प्रामाणिक प्रयत्न हा बौद्ध विहार हे बौद्धांच्या ह्याच्या नियंत्रणाखाली असावं या संदर्भातलाच आहे. आणि या संदर्भात मला असं वाटतं की आता आपण इथे काय बोलतो, म्हणजे इथं म्हणजे लॉर्ड बुद्धा चॅनलची भूमिका एकदम महत्वाची आहे, परंतु ग्रास रूटवरचे राजकीय कार्यकर्ते काय बघतात याच्यापेक्षा मला असं वाटतं जे 12 खासदार बरोबर का नाही? संसदेत आवाज उचलताय, ते आवाज उचलून गप्प बसणार आहेत का? नाही, नाही. त्यांची मागच्या आठवड्यामध्ये पुन्हा बैठक झाली. ऑक्टोबरमध्ये जे अधिवेशन येणार आहे, हिवाळी अधिवेशन जे येणार आहे, त्याच्यामध्ये काय स्ट्रॅटेजी करायची, त्यांच्या पक्षांचे कसे पाठिंबे घ्यायचे. म्हणजे आता काँग्रेसकडनं 3 खासदार बोलले तर आज ते त्यांचा पक्ष पाठिंबा घ्यायचा प्रयत्न चालवलेला आहे. ठीक आहे, काही लोक हे थोर थिलुवलम त्यांचे दोन्ही खासदार घेऊन गेलेले आहेत. आणि मला आता जे दिसतंय पावसाळी अधिवेशनामध्ये, सॉरी हिवाळी अधिवेशनामध्ये महाबोधी विहाराची व्यवस्थापन हे बौद्धांच्या ताब्यात असावं असं बोलणारे किमान 45 पेक्षा जास्त खासदार असणार आहेत, कमीत कमी 45. आणि ते अशा पक्षांचे खासदार असणार आहेत की ज्यांची सदस्य संख्या ही साधारणपणे 120 ते 130च्या दरम्यान जाते. आणि त्यामुळे हा प्रश्न सुटण्याच्या अतिशय योग्य दिशेने आपण चाललोय. पण मी पुन्हा एकदा इतकं एकच सांगेल की आपल्यामध्ये विहाराच्या अनुषंगानं महाराष्ट्राकडं पाहिलं जातं.
बिलकुल.
पाहिलं. मी आंदोलन चालवणाऱ्या बौद्ध भिक्षूंशी बोललो, मी देशभरातल्या खासदारांशी बोललो. त्यावेळेला त्यांचं एकच म्हणणे की महाराष्ट्र काय भूमिका घेतोय. आणि हे निश्चित खरं आहे की जी आंदोलनं सुरू आहेत ती महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्रातून ज्या तन्मयतेने आंदोलन सुरू आहे त्यांनी कुठेही नाहीये.
महाराष्ट्रात
आणि महाराष्ट्रामध्ये एक नेता सगळ्यांना बोलवतो, त्याच्याबरोबर 2-4 खासदार येतात, ठीक आहे, त्याची राजकीय भूमिका वेगळी असेल, त्याला कोणीच विरोध करू नये.
बरोबर,
दुसरा नेता एखादी भूमिका घेतोय तर त्याच्या आंदोलनात सहभागी व्हावं.
बिलकुल.
आपण बुद्धाचं नाव घेणार आणि बुद्धाचा मैत्रीभाव जर आपल्यामध्ये नसणार तर आपण बुद्धाचे अनुयायी म्हणून किंवा भगवान बुद्धाच्या विचारांना पुढे घेऊन जाणारे म्हणून किती आहोत हे आपल्याला बघावं लागेल.
जी
आणि शेवटचा प्रश्न, शेवटचं माझे याच्या निमित्तानं फक्त एक विनंती मी जी आपल्या प्रेक्षकांपर्यंत ठेवतोय की नेते किती प्रामाणिक आहेत हे आपण जाणतो, पण त्यापेक्षा आपण या विषयाबाबत किती प्रामाणिक हे आपल्या सगळ्यांना माहित आहे.
जी, बहुत अच्छे, बहुत
आणि मला असं वाटतो जो जिथे आहे तिथून जर तो विहारासाठी मदत करत असेल, तो विहारासाठी पुढे येत असेल, तो विहारासाठी काहीतरी प्रयत्न करत असेल, तर आपण त्याचं मनामध्ये कोणताही किंतु परंतु मनात न ठेवता स्वागत केलं पाहिजे.
खूपच छान,
आणि किमान महाविहाराचा लढा हा राजकारणाच्या परिपेक्षा बाहेर नेला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. कोण कुठल्या पक्षात आहे, कोण कुठल्या विचारधारेसोबत आहे, हे सगळं आता भगवान बुद्धांच्या पलीकडे शून्य आहे.
जी बिलकुल.
आणि आपल्या समोर जो प्रश्न आहे त्याच्या समोर तर निश्चित शून्य आहे. आणि म्हणून मी शेवटचे एक फक्त एक सांगतो की जितकं मोठं आपण जन आंदोलनावर लक्ष देतोय तितकंच लक्ष हे आपण न्यायालयीन लढाईकडे दिलं पाहिजे.
जी, बिलकुल.
आणि न्यायालयीन लढाईसाठी आपण सर्वांनी एकत्रित बसलं पाहिजे. आपल्याकडचे जे जे कोणी लॉ एक्सपर्ट आहेत, जे जे घटनेसंदर्भामध्ये तज्ञ वकील आहेत त्यांना या लढ्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. खरं तर ही त्यांची जबाबदारी, त्यांनी आलं पाहिजे. परंतु राहून गेले असतील, विचाराई गेले नसतील किंवा आधीच कुणीतरी केलं असल्यामुळे आपण काय करावं, आपण काय करायला गेलो तर गोंधळ निर्माण होईल. तर हे सगळं सोडून जशी भगवान बुद्धाची परंपरा आहे, सम्राट अशोकांनीच ती घालून दिली होती, धम्मसंगीनी आपण जशा घेतल्या होत्या तशा महाविहाराच्या प्रश्नावर आज आपण इथं राऊंड टेबल कॉन्फरन्स करतोय, तशी लॉ एक्सपर्टींनी एक संगीती बोलवावी आणि त्यामधनं भूमिका घेऊन जावी आणि हे विहार आमच्या ताब्यामध्ये देण्यासंदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाकडनं आदेश आणावा, एवढी आमची एक अनुयायी म्हणून विनंती आहे.
हमारे जो कार्यकर्ता है राहुल जी डंबाले, इनसे मैं विनती करता हूं कि सर, क्या लगता है आपको कि किस प्रकार हम यहाँ पे किस मूवमेंट पे, कुछ यहाँ पे कौन से पायदान पे हम यहाँ पे इस मूवमेंट को आगे लेके जाए, आंदोलन के आगे लेके जाए?
अभी आपने हिंदी में कहा तो मैं भी हिंदी में बात करता हूँ।
जी, करना चाहोगे तो बहुत अच्छी बात है।
मैं आसानी से कहना चाहता हूँ कि अभी मेरे साथी ने बहुत अच्छी बात रखी है. और मैं नई संगठन चलाता तो मैं एक बात में उसे सब बोल सकता हूँ अच्छी तरीके से कि महाबोधि विहार के सिलसिले में अगर हम देखे जाए तो सभी राजनीतिक दल जो क्षेत्रीय हो या नेशनल लेवल पे काम करने वाले, वो सभी जो है वो फेल हो चुके हैं. ये वन लाइन हम कह सकते हैं, ये कहने की अभी जरूरत नहीं है, ये कहने की अभी जरूरत नहीं है.
तो मुझे
मैंने इससे पहले जो कहा था, मैंने इससे पहले जो कहा था, जो जहां पे है वो अगर वहां से विहार की बात आगे ले जाता है तो उसके साथ हमें चलना चाहिए. वो कौन से राजनीतिक दल से, कौन सी विचारधारा से, उसके हमें कोई परहेज नहीं होना चाहिए. ये बात मैं रखना चाहता हूँ.
बहुत अच्छे सर.
इसी के लिए मैंने आपने जो सवाल पूछा है उसे लेके मैं आगे चलना चाहता हूँ और मैं कहना चाहता हूँ कि ये जो लड़ाई है, ये लड़ाई सिर्फ जन आंदोलन के तरीके से खत्म होने वाली नहीं है. जन आंदोलन एक माध्यम है, जैसे Lord Buddha TV जो देश भर में, विश्व भर में सबसे ज्यादा बेहतरीन तरीके से महाविहार के बात को आगे रख रहा है. अभी भी मैं देख रहा हूं, हम यहाँ पे शायद 200 लोग रहेंगे, लेकिन देखने वाले जो लोग हैं वो 20,000 से ज्यादा लोग देख रहे हैं. मैं अभी मुझे जो आ रहे हैं उनके रिप्लाई जो आ रहे हैं उससे मैं बताना चाहता हूँ. तो हम एक बात ध्यान में रखना चाहिए कि ये लड़ाई जो है वो सिर्फ जन आंदोलन तक सीमित नहीं रखनी चाहिए. इसे हम 3 दायरे में लेके चल रहे हैं. जिसमें पहला दायरा जो है वो लोकल लेवल का रहेगा. जो लोकल लेवल के लोग हैं जिनमें एक अवेयरनेस तैयार होना चाहिए कि महाबोधि विहार नाम की कोई चीज है और वो महाबोधि विहार बौद्धों के लिए अहम है और महाबोधि विहार का जो इतिहास है वो 2250 साल पुराना है. और तब से लेके अब तक वो महाबोधि विहार जो है वो हमेशा विश्व के बौद्धों के लिए अंतिम प्रेरणा स्थान है. उसे हम पाने की कोशिश कर रहे हैं. इसीलिए स्थानिक लेवल पे हम एक जन जागृति की अवेयरनेस के प्रोग्राम किए जाए जिसमें जन आंदोलन भी शामिल हो. दूसरी बात जो है वो राष्ट्रीय लेवल पे हम काम करना चाहते हैं और राष्ट्रीय लेवल पे जैसे मैंने इससे पहले के सेशन में कहा था कि तकरीबन 12 सांसदों ने राज्यसभा हो या विधानसभा या लोकसभा हो उसमें अपनी आवाज उठाई हुई है. उस आवाज को हमें अभी बढ़ाना है. उसमें और कई आवाज हमें इसमें लाने हैं जिससे कि एक ऐसा कानून बने कि ये विहार जो है, महाबोधि विहार जो है, भगवान बुद्ध की जो भूमि है वो भगवान बौद्धों के साथ में रहे, क्योंकि भगवान बुद्ध की भूमि या उससे महाबोधि विहार का जो मामला है वो सिर्फ एक विहार का नहीं है. या सिर्फ वो भगवान बुद्ध के ज्ञान प्राप्ति का ठिकाना, इस वजह से वो अहम नहीं है, बल्कि वो एक संस्कृति को दर्शाता है जो विश्व की सबसे पुरानी सभ्यता है और विश्व की सबसे मानी हुई और सभी लोगों ने जिसे सराहा गया है, उसकी वो संस्कृति है। और भारत की विश्व में जो पहचान है, वो बौद्ध विचारों की या बौद्ध संस्कृति की वो बात है। इसलिए उसे बचाने के लिए या उसे आगे ले जाने के लिए एक सख्त कानून बनाना चाहिए केंद्र सरकार द्वारा, जिससे सुप्रीम कोर्ट हो या स्थानीय जिला हाई कोर्ट हो या स्थानीय कोर्ट हो, उन सब में ये लड़ाई खत्म होकर बौद्ध विहार, महाबोधि विहार जो है वो बौद्धों के पास होना चाहिए। इसके लिए पार्लियामेंट्री फोरम पे हमें एक आम सहमति बनाने की हम कोशिश कर रहे हैं। और दूसरी बात जो है, ये बुद्ध विहार का मामला जो है, महाबोधि विहार का मामला जो है, वो सिर्फ भारत के लिए नहीं है। इसके तरफ पूरे देश, विदेश और पूरे विश्व के लोग देख रहे हैं और ना सिर्फ बुद्ध के अनुयायी देख रहे हैं, बल्कि हर रिलीजन्स का आदमी देख रहा है। जैसे कि आप देखेंगे कि मुस्लिम समुदाय के जो पवित्र स्थल है वो किसके अगुवाई में चलते हैं?
जी जी जी
क्रिश्चियन के जो है वो किसके अगुवाई में चलते तो फिर बौद्धों के क्यों नहीं है?
साफ है। जी जी
ये सवाल सिर्फ बौद्धों के मन में नहीं है।
जी, जी।
ये जो भी धर्म पंडित है, अलग अलग धर्म के, अलग अलग विश्व में पहरे हुए, उन सब के इसमें, तो उसका सवाल का जवाब ढूंढने के लिए हम एक पहल कर रहे हैं, जिसमें एक मैं काफी धन्यवाद दूंगा, मैं उनकी पार्टी से बिलोंग नहीं करता हूं, लेकिन परे राजनीति से परे जाके जो जो काम कर रहा है उसके साथ में हमें चलना है। रामदास अठवले साहब जो केंद्रीय मंत्री, उन्होंने एक अच्छी पहल की थी। उन्होंने पहली दफा इस सभी आंदोलन के मुद्दे को वहां के जो सीएम है, जो अब भूतपूर्व सीएम हो जाएंगे, उनके पास वो बात रखी थी।
जी, जी।
केंद्र के न्यायालय जो कानून मंत्री है उनके सामने वो बात उन्होंने रखी थी और जो अभी के अल्पसंख्यक मंत्री है किरेन रिजिजू जी, उनके सामने हमारी मीटिंग हमने करवाई थी। और उसमें हम एक बात कहना चाहते हैं कि भारत सरकार ने बौद्धों के हित में एक आदेश लेना चाहिए। इसके लिए दिल्ली में जो भी विदेशी दूतावास है, उन सब के जो एम्बेसडर है उनसे हमने एक चिट्ठी और उनसे हमने एक विनती की है कि आप भारत सरकार को एक विनती कीजिए, अगर आपके देश में बुद्ध के फॉलोअर है, बुद्ध को मानने वाले लोग हैं या बुद्ध को जानने वाले लोग हैं, तो आप उनकी राय लीजिए उनके देश में और उनके राय पे आप भारत सरकार को विनती कीजिए कि भगवान बुद्ध का जो धर्म है, भगवान बुद्ध का धर्म जो है, जो हम आसानी के शब्द के लिए कह रहे हैं, वो हिंदू से अलग है, वो मुस्लिम से अलग है, वो क्रिश्चियन से अलग है, वो जू से अलग है और बौद्ध की अपनी एक गरिमा है, बौद्ध की अपनी एक पहचान है।
बिल्कुल, बहुत ही अच्छे। बिल्कुल,
उस पहचान को बरकरार रखने के लिए जो 2250 साल पूर्व सम्राट अशोक जो सम्राट अशोक द्वारा जो विहार बनाया गया था, उसकी पूरी मैनेजमेंट जो है, पूरी तरीके से, मैनेजमेंट नहीं, मैं कह रहा हूं कि महाविहार पूरी तरीके से उसमें जो जो एनक्रोचमेंट हुए हैं, धार्मिक स्तर पे लेके सामाजिक स्तर पे लेके जो जो एनक्रोचमेंट हुए, वो सब निकाल के प्योरली बुद्धिज्म के हाथ में वो दिया जाए। ये इसके लिए हम एक बड़ी पहल कर रहे हैं और इसी को लेके बॉम्बे में एक बड़ा प्रोग्राम जो है उसकी आगाज हो जाएंगे, वो बॉम्बे से लेके दिल्ली, बाकी सब जगह पे हो जाएगा।
बिल्कुल, बिल्कुल।
और इसके लिए मैं फिर से एक बात दोहराना चाहता हूं कि यही एक मुद्दा है जिसमें हमें राजनीति नहीं तलाशनी है।
बहुत अच्छे।
जिसमें हमें राजनीतिक या गलियारों में नहीं जाना है। इसी मुद्दे, देखो, बुद्ध जो है वो बुद्ध वही एक शख्स है जहां पे हर दुख खत्म हो जाते हैं, वहां पे हर अभिलाषा खत्म हो जाती है। तो वहां पे हम राजनीतिक अपने जूते चप्पल लेके, एजेंडा लेके नहीं जा सकते। अगर ऐसा कोई करेगा तो वो बुद्ध से अपनी प्रार्थना करता है, ऐसा मैं रखता हूँ।
बहुत अच्छे, जोरदार तालियों के साथ आप लोग देख रहे हैं Lord Buddha TV channel का यह स्पेशल प्रोग्राम है राउंड टेबल कॉन्फ्रेंस अभी पुणे में चल रहा है।
Lord Buddha TV.